चला, सर्वांनी इकडे लक्ष द्या. आज आपण या पायरीवरती एक खेळ खेळणार आहोत. मी या पायरीवरती काही अंक लिहिले. तुम्हाला काय करायचं, मी ज्या पायरीवर उभी राहील तो अंक तुम्हाला मोठ्याने म्हणायचा आहे. म्हणा. आता मी वर चढली. आता उतरताना मी कोणत्या अंकावरती उभी आहे? 4. 4 नंतर मी कुठे आली? 3. इकडे. 4 नंतर कुठे आली मी? 3. 3 नंतर कुठे आली? 2. 2 नंतर 1. बघा, मी जेव्हा वर चढले तेव्हा मी कोणत्या अंकावर उभी होती? 1. 1 हा सगळ्यात सर्वांमध्ये लहान अंक आहे, बरोबर? मग जेव्हा आपण चढतो तेव्हा कोणत्या अंकापासून सुरुवात होते? सर्वात लहान अंकापासून. याला म्हणतात चढता क्रम. 1, 2, 3, 4. जेव्हा मी उतरते तेव्हा सर्वात मोठ्या अंकावर मी उभी आहे, बरोबर? अंकावर उभी आहे मी, बरोबर? आता उतरताना आधी कोण आला माझ्याकडे? 4. 4 नंतर 3, 3 नंतर 2, 2 नंतर 1. म्हणजे सर्वात लहान वरती. म्हणजे चढता क्रम लिहिताना सर्वात लहान अंक, मग त्याच्यापेक्षा मोठा, मग त्याच्यापेक्षा मोठा आणि मग सर्वात मोठा. पण उतरताना आधी सर्वात मोठा, मग त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान आणि सर्वात लहान. यालाच काय म्हणतात? चढता क्रम, उतरता क्रम. सर्वांना समजलंय? सर्वांचं लक्ष. आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत. पायऱ्यांवर चढायचं आणि पायऱ्यांवर उतरायचं. पण या पायऱ्यांवर चढताना मी या पायऱ्यांवरती काही अंक लिहिलेले आहे. दिसले सर्वांना? दिसले सर्वांना? तुम्हाला या पायरीवरून चढताना तो अंक मोठ्याने बोलायचा आणि सांगायचं मी चढतोय असं बोलायचं आणि त्या पायरीवर जो अंक लिहिलाय तो मोठ्याने वाचत वाचत पुढे जायचं. वरती गेल्यानंतर तुम्हाला सांगायचंय मी उतरतोय आणि तुम्ही ज्या पायरीवर उभे आहात त्या पायरीवरचा अंक मोठ्याने बोलायचं आणि खाली उतरायचं. आलं लक्षात? ओके, चला करूया सुरुवात.
1, 2, 3, 4. 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4. मी खाली उतरतोय. 4, 3, 2, 1.
शाबास.
1, दोन, तीन, चार. चार, तीन, दोन, एक. मी वर चढते. एक, दोन, तीन, चार. मी खाली उतरते.
कोणत्या पायरीवर आहे माही? चार. चार नंतर तीन, दोन, एक. Very good.
एक, दोन, तीन, चार. मी खाली उतरते. तीन, दोन, एक.
शाबास.
चला, सर्वांचं लक्ष आहे. आता आपण हा जो खेळ खेळलो पायरीवरून चढण्याचा आणि उतरण्याचा, हा खेळ असा होता अंकांचा आपण आता खेळलो. जेव्हा मी चढत होते तेव्हा तुम्हाला 4 अंक पायरीवर लिहिलेले होते. बोला बरं, 1, 2, 3, 4. आणि उतरताना आधी कोणता अंक आलाय? 4, 3, 2 आणि 1. म्हणजे बघा, मी जेव्हा वरती चढली तेव्हा सर्वात छोटा अंक आधी आला, बरोबर? छोटा, मग त्याच्यापेक्षा मोठा, मग त्याच्यापेक्षा मोठा आणि मग त्याच्यापेक्षा मोठा. पण मी जेव्हा उतरताना उभी राहते या अंकावर तेव्हा सर्वात मोठा अंक आधी येतो, मग त्याच्यापेक्षा छोटा, मग त्याच्यापेक्षा छोटा आणि मग सर्वात लहान. यालाच म्हणतात चढता क्रम आणि उतरता क्रम. म्हणजे चढता क्रम लिहिताना आधी सर्वात लहान संख्या येते, सर्वात लहान अंक येतो आणि उतरत्या क्रमाला आधी सर्वात मोठा अंक येतो, मग छोटा, छोटा आणि मग सर्वात छोटा. सर्वांना समजलंय? नक्की?